Pune Nashik औद्योगिक महामार्गाची घोषणा झालेली असून त्याचं नोटिफिकेशन निघलेलं आहे. त्यामुळं शेतकरी जे आहेत ते काही समाधानी आहेत, काही नाराज आहेत. शिर्डी मार्गे येणारा पुण्याकडे जाणारा औद्योगिक महामार्ग नक्की कोणासाठी फायद्याचा आहे याचा आपण आज मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाशिक, सिन्नर, संगमनेर, जुन्नर, आंबेगाव, खेड अशा मार्गाने हा महामार्ग जातोय. मात्र हा महामार्ग जात असताना याच्यावर राजकारण होतंय का? खेड तालुक्यातील शेतकरी गप्प आहेत, जुन्नर तालुक्यातील शेतकरी गप्प आहेत, सिन्नर, संगमनेर याही भागातून काही आवाज निघत नाही. मात्र खरा आवाज निघतोय तो आंबेगाव तालुक्यामध्ये. आंबेगाव तालुक्याचं राजकारण तापलेलं आहे. लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर आंबेगावमध्ये राजकीय आखाडे मांडले जात आहेत आणि त्या आखाड्यामध्येच हा महामार्ग अडकलाय का हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचं कारण असं आहे, निवडणुकीच्या धामधुमीमध्ये या महामार्गाचं नोटिफिकेशन निघालं, याची जाहिरात आली आणि निवडणूक संपल्यानंतर लगेचच काही लोकांनी महामार्ग होऊ नये अशी मागणी केली, काहींनी महामार्ग व्हावा अशी मागणी केलेली आहे. प्रत्यक्षात मात्र काय होतंय याचा आढावा आपण घेण्याचा प्रयत्न करू. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे हा महामार्ग झाला पाहिजे, काहींचं म्हणणं आहे नाही झाला पाहिजे. पालकमंत्री अजित पवार यांच्याबाबत बातमी आली की हा महामार्ग रद्द होणार आहे आणि त्यानंतर या परिसरातील शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, आपण आंबेगाव तालुक्यातील लोणी या ठिकाणी आहोत आणि जाणून घेणार आहोत नक्की हा रस्ता कुठून जाणार आहे आणि याची जी लांबी आहे, रुंदी आहे कशी, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. हा जो Pune nashik महामार्ग आहे, औद्योगिक महामार्ग, तर हा कुठून सुरू होणार आहे आणि कुठपर्यंत जाणार आहे, त्याची रुंदी काय आहे?
साधारणतः हा चिंबळी फाटा जो Pune nashik highway जुना, त्या चिंबळी फाट्यापासून केंदूर आणि पाबळ, लोणी, खडकवाडी, पोंदेवाडी, काठापूर, शिंगवे, भागडी आणि औरंगपूर असाच पुढे जाऊन तो राजुरीला त्या ठिकाणी जाईल आणि त्याच्या पुढे जाऊन जे संगमनेर तालुक्यातले शिंदेगाव आहे त्या शिंदेगावापाशी जो हायवे त्याला हा टच होणार आहे, असा हा मार्ग असणार आहे, अशी माहिती आम्हाला अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी मिळालेली आहे. आणि साधारणतः याला जे हा जो हायवे आहे हा 20 फुटाच्या अंतरावर असा उंचीवरती तो जाणार आहे आणि त्याच्या जे आहे ते एक 350 मीटर, म्हणजे साधारणतः 100 मीटरचा हा हायवे आहे, 350 फुटाचा रुंदी त्याची असणार आहे. आणि ज्या खालच्या बाजूला जे सर्व्हिस रोड राहणार आहे ते साधारणतः 3.5 मीटरचं सर्व्हिस रोड या ठिकाणी राहणार आहे दोन्ही बाजूनी.
लोणीच्या कोणत्या भागातून जातो हा?
लोणीच्या आता साधारणतः तो रामोसदरा म्हणून आहे तो भाग ते विठ्ठल जाधव त्यांची क्षेत्र आहे, ते खडी क्रेशर या मार्गावरून जाणार आहे. खंडागळे वस्ती आहे, लंके वस्ती, बागवस्ती या मार्गाने तो लोणीच्या परिसरामधून जाणार आहे.
या रस्त्याबाबत तुमचं काय मत आहे शेतकरी म्हणून?
नाही, रस्ता झालाच पाहिजे, फक्त आम्हा शेतकऱ्यांना व्यवस्थित त्याचा मोबदला भेटला पाहिजे.
म्हणजे किती मोबदला भेटायला पाहिजे?
कमी 4 ते 5 लाखापर्यंत प्रति गुंठा भेटायला पाहिजे.
सरकार देईल का एवढं?
नाही तर सरकारने ठरवावं काय करायचं. आमचा तर कोणाचा शेतकऱ्यांचा विरोध नाही हायवेला.
मग तुमचा जर विरोध नाही आणि तो जर महामार्ग गेला आणि तुम्हाला पाहिजे तो मोबदला भेटला नाही तर मग त्याचं काय?
नाही, त्यावेळी आम्ही सर्व शेतकरी बसून निर्णय करू किंवा विरोध करू त्याला.
हे म्हणतायत मोबदला भेटला पाहिजे चांगला, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बरोबर आहे त्यांचं म्हणणे, पण आता एवढी शेती जाते म्हटल्यावर शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटलाच पाहिजे.
पण तुम्ही होकार दिला आणि नंतर तुम्हाला जर बाजारभावच नाही भेटला तर मग काय, शेती पण जाणार आणि बाजारभाव पण नाही चांगला भेटणार.
हो. नंतर मग सर्व शेतकरी एकत्र बसून मिटिंग घेऊन काय ते ठरवतील.
तर त्याच्या आधीच मिटिंग घ्यायला पाहिजे का? त्याच्या आधीच दर निश्चित करायला पाहिजे का?
त्यांचा दर माहीत झाल्यानंतरच हे करणार ना मिटिंग वगैरे.
आधीच दर निश्चित व्हायला पाहिजे का आणि मग ॲक्विजिशन व्हायला पाहिजे का?
हो, बरोबर आहे. सरकारने दर आधीच निश्चित करून सर्व शेतकऱ्यांना सांगायला पाहिजे.
अजितदादा पवार जे पालकमंत्री आहेत त्यांच्या समोर मिटिंग झाली आंबेगावच्या शेतकऱ्यांची आणि त्यांनी सांगितलं की हा रस्ता रद्द करण्यात येणार आहे अशी बातमी आली. याबाबत काय वाटतं तुम्हाला?
नाही, आमचं सर्व शेतकऱ्यांचं इथं म्हणजे आमचं सर्वांचं मत आहे, आम्ही गेले म्हणजे 25 वर्षापासून बघतो इथं पाणी पण नाही, एकदम दुष्काळ परिस्थिती असते कायम. आम्हाला इथं एवढा पाण्याचा प्रॉब्लेम, प्यायला पाणी नसते, शेतीसाठी तर नाहीच पाणी. कमीत कमी हा रोडच्या माध्यमातून इथला विकास तरी होईल.
काय विकास होऊ शकतो हा रस्ता इथून गेल्यावर?
रहदारी वाढन, साईडचे जे रोड पट्टे आहेत त्यांनी येणं जाणं सुलभ होईल लोकांचं सर्व.
तुम्हाला काय वाटतं, हा रस्ता व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे?
नाही, हा रस्ता हा 100% झाला पाहिजे. कोणत्याही ह्या लोणी गावातल्या कोणत्याही शेतकऱ्याचा विरोध ह्या रस्ता होण्याला नाही आहे. हा रस्ता झाला पाहिजे हा प्रत्येकाचं म्हणणं आहे. हा रस्ता झाल्यामुळं औद्योगिक करण ह्या ठिकाणी वाढणार आहे, कारण पुणे आणि नाशिक हे दोन्ही एक औद्योगिक नगरी आहेत, जेणेकरून त्याचा फायदा ह्या मधल्या गावांना होऊ शकतो. याच्यामुळं काय होणार आहे, वर्दळ वाढणार आहे. मग रो हाऊस आपले काय म्हणतो त्याला वेअर हाऊस या ठिकाणी बांधले जातील. शेतीमध्ये औद्योगिकरण ह्या ठिकाणी वाढलं जाईल, छोटे मोठे उद्योग ह्या भागामध्ये येऊ शकतात.
पण दराचा प्रश्न कायमच आहे ना, मग दर निश्चिती आधी व्हायला पाहिजे का?
नाही, नक्कीच दर निश्चित ही झालीच पाहिजे.
तोपर्यंत तरी विरोध पाहिजे का शेतकऱ्यांचा?
नाही, 100% काय आलं माहिती आहे का, आता साधारणतः जुन्नर तालुक्यातली काही बागायती क्षेत्र आहे किंवा खेड तालुक्यातली काही बागायती क्षेत्र आहे, या भागातली काही लोक ह्या महामार्गाला विरोध करतायत. परंतु आमचा जो लोणी धामणी खडकवाडी जो परिसर आहे पाबळ जो परिसर आहे हा पाण्यापासून वंचित असणारा भाग आहे. जर या भागामधून हवे गेला तर नक्कीच या भागामध्ये डेव्हलप व्हायला ह्या हवेचा निश्चितच फायदा होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, या रस्त्याची काय उपयोगिता आहे?
आता कसं आहे, आमचा जो हा इकडला भाग आहे, लोणी असेल, हे पूर्णच एरिया म्हणजे मांदेवाडी, लोणी, वडगाव पीर, पुढे जाऊन थापेवाडी, पाबळ.
रस्ता तर लोणीवरूनच जाणार आहे.
आता आपण लोणीत उभे आहे, तर इथले जवळजवळ 60 ते 70 या पूर्ण जो दुष्काळी भाग आहे यातले 70 गाड्या पाण्याकडल्या भागात आमच्या महिला जातात रोज. त्या पावसाळा असू, हिवाळा असू, उन्हाळा असू, त्या कंटिन्यू जातात, मजुरीसाठी कंटिन्यू जातात. बरं, आम्ही तरुण पोर आहे जी 15-15 हजारावर रांजणगाव, चाकण, सणसवाडी सारख्या MIDC जातो. याच्यावर रस्त्यामुळे आमचं थोडंसं आम्हाला सपोर्ट मिळेल, इथली डेव्हलप होईल आणि हा पूर्ण भागाचा विकास हा होण्याशिवाय राहणार नाही.
पण याच तालुक्यातील काही ग्रामस्थांनी अजित पवारांकडे जाऊन हा रस्ता स्थगित करा अशी मागणी केली होती.
काय होतंय आता, पाण्याकडला भाग जो आहे ते लोक ऍक्च्युली विरोध करतायत का बाकीचेच लोक विरोध करत आहेत, हा सगळा कुणालाही न उमगलेला विषय आहे.
हा राजकारणाचा मुद्दा होतोय का?
हा निव्वळ राजकारणाचा मुद्दा होऊ शकतो. आता आपण त्याच्यात एवढे डीप गेलो नाही, परंतु मला असं वाटतंय की ही जी जुनी मंडळी आहेत ही पहिल्यापासून पाण्याची मागणी करत होती आमच्या भागात. आमचे वडीलही त्याच्यात गेले, आता आमची तिसरी पिढी आहे, पाण्याची मागणी करू करू आम्हाला तर वाटत नाही. ऍक्च्युली आपण म्हणतो का आंबेगाव तालुका हा सदन आहे, पण हा भाग कायमच ते पाण्यापासून दुर्लक्षित राहिलेला आहे. वारंवार मुद्दा उपस्थित करूनही ते काय पॉसिबल झालं नाही. प्रत्येक निवडणुकीला आम्ही हा मुद्दे टाकलेत, पण ते काय शक्य नाही झालं. तर या रस्त्याच्या
तुम्हाला पाणी भेटलं तर रस्त्याची गरज नाही का?
पाणी, आता पाण्याचा असा विषय आहे, आम्ही मागणी केली पण त्या अशा आमच्या फोल ठरल्या, आता 40 वर्ष झाले. त्यामुळे हा जो विषय आता निघलेला आहे रस्त्याद्वारे एक आम्हाला एक विकासाची एक चान्स सापडला असं आम्हाला वाटतं. कारण याच्या आधी रेल्वेचा पण इथूनच ह्याच जागेवरून सर्वे झाला होता, मला वाटतं 15-20 वर्ष झाले त्याला. ती अशा आमची फोल ठरली. आता रस्ता जो होतोय तर त्याच्या आमचं असं म्हणणं आहे की हा रस्ता व्हावा. आता सरकारला किंवा
वळसे पाटील जे सहकार मंत्री आहेत, त्यांनी मिटिंग घेतली तुमच्या गावात, त्यांनी काय आश्वासन दिलं?
त्यांनी तुर्तास रस्त्याला स्थगिती दिलेली आहे, तुर्तास रस्त्याला स्थगिती दिली आहे. अजून काय रस्ता कॅन्सल झालाय असं तर काय कोणी म्हणलं नाही.
रस्त्याची जागा बदलली तर तुमचं काय मत असेल?
नाही, रस्त्याची जागा मुळात बदलायला नाही पाहिजे, कारण सर्वे जसा झालाय त्याच्यात मोस्टली भाग हा जिरायती भाग आहे, जिथं पाण्याचा आणि बागायती जमीन कमी आहे. त्यामुळे थोड्याशा बागायती जमिनीसाठी या रस्त्याची जागा बदलून इकडल्या भागाचा जो विकास होणार आहे त्याला डावललं जाऊ नये, ही आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
हे जे शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे की रस्ता झाला पाहिजे आणि स्थगिती भेटलेली, पालकमंत्र्यांनी सांगितलं की आपण स्थगिती देऊ, असं तर होणार नाही ना? काही ही जागा बदलून धनदांडग्या जे लोक आहेत ज्यांनी जमिनी खरेदी केल्यात मोठ्या व्यावसायिकांनी, त्यांच्या जमिनीच्या बाजूने हा रस्ता जाईल.
आणि आता मुळामध्ये मंत्रालयामध्ये जी मीटिंग झाली अधिकारी वर्गाबरोबर, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार त्या ठिकाणी त्यांच्याच उपस्थितीमध्ये मीटिंग होती. आपले सहकार मंत्री नामदार वळसे पाटील साहेब तेही त्या मीटिंगला उपस्थित होते. मुळामध्ये वळसे पाटील साहेबांनीच अधिकारी आणि पालकमंत्री यांची मीटिंग त्या ठिकाणी लावलेली होती आणि त्या मीटिंगला आम्ही एक दोन तीन शेतकरी त्या ठिकाणी, मी ह्या जिल्हा परिषद गटाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक प्रमुख पदाधिकारी आहे म्हणून मी त्या ठिकाणी त्या मीटिंगला उपस्थित होतो. त्या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्यांनी विरोध केला नाही रस्त्याला. उलट त्या ठिकाणी मी किंवा माझे काही सहकारी होते, त्यांनी ती बाजू मांडली की हा रस्ता झाला पाहिजे आणि हा रस्ता झाल्यामुळं या भागामध्ये निश्चितपणानं डेव्हलप होईल असे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं आणि कोणत्याही शेतकऱ्याचा विरोध नाही. परंतु ज्यावेळेस नाशिक जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी होते, अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि Pune जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे खेड तालुक्याचे आमदार दिलीप अण्णा मोहिते, त्याचप्रमाणे आपले वळसे पाटील साहेब आणि जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके हे त्या ठिकाणी ऑनलाईन उपस्थित होते. आपले मोहिते पाटील त्या ठिकाणी प्रत्यक्षात उपस्थित होते. परंतु त्यावेळेस अजितदादांनी अधिकाऱ्यांना विचारलं की बुवा नेमकी काय परिस्थिती, तर अधिकाऱ्यांनी हा रस्ता चिंबळीवरून जाणार तर संगमनेरला ही सगळी त्यांनी दादांना माहिती दिली आणि माहिती दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं दादांनी की याच्यामध्ये काय परिस्थिती आहे, तर कलेक्टरांनी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की या ठिकाणी हा रस्ता होऊ नये म्हणून साधारणतः 1000 शेतकऱ्यांच्या हरकती आल्यात.
काय निर्णय झाला त्याच्यात?
आणि मग आधी अजितदादा एवढे म्हटले की बुवा या ठिकाणी हरकती आल्यात तर बुवा हा रस्ता होतोय तर हा पालकमंत्र्यांना माहीत नाही, आमदारांना माहीत नाही, संबंधित आमदारांना म्हणजे लोकप्रतिनिधी आहे त्यांना माहिती नाही, मग याच्यामध्ये हे तुर्तास थांबवा जेणेकरून शेतकऱ्यांना देखील या रस्त्याचा कसा फायदा होईल याच्यासाठी.
खासदार अमोल कोल्हे जे आहेत त्यांनी पण एक आरोप केला होता सरकारवर की त्यांनी घाईघाईत नोटिफिकेशन काढलं, तर काही झाली काही नोटिफिकेशन काढायला?
हा नक्कीच घाई झालेली आहे, कारण जर संबंधित पालकमंत्र्यांना माहीत नाही, संबंधित जे लोकप्रतिनिधी या तालुक्यातले तिन्ही तालुक्यातले यांना माहीत नाही, तर ही नक्कीच अधिकारी वर्गाने या ठिकाणी मोठी घाई करून ते जे अध्यादेश काढलेला आहे तो चुकीचा आदेश काढलेला आहे.
आमदार, खासदार, मंत्री जे आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही शेतकरी म्हणून?
नाही, आम्ही शेतकरी एवढंच सांगू का आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे. आम्हाला पाणी नाही आहे शेतीला, निदान या हायवेच्या माध्यमातून आमच्या इथला विकास तरी होईल.
सरकार तुमचं म्हणणं ऐकेल का?
आता सरकारवरती आहे ना, आता ऐकणार नाही ऐकणार, आमचं म्हणणं आम्ही मांडलंय.
काय वाटतं तुम्हाला? नाही ऐकलं तर मग काय भूमिका असेल तुमची?
नाही, मग काय भूमिका असेल ते सर्व शेतकरी मिळून घेतील भूमिका.
पण काय घेतील नक्की?
काय आता पाणी पण आजपर्यंत पाणी पण आम्हाला भेटलेलं नाही. आलेले प्रकल्प सगळे इथून चाललेत. शेतकरी ठरवतील काय करायचं ते.
हा रस्ता थांबला किंवा झालाच नाही किंवा कमी मोबदला भेटला तर शेतकऱ्यांचं जन आंदोलन उभं राहील का?
जन आंदोलनाचं एवढे शेतकरी एकत्र आणायचा आम्ही 100% प्रयत्न करू, पण आपल्या माध्यमातून माझं सरकारला आणि आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने सरकारला एवढंच म्हणणं आहे की एखाद्या भागाचा विकास होण्यासाठी जर ॲक्च्युअल रस्ता जर ज्या शेतातून जातोय ते शेतकऱ्यांची जशी तुमच्या माध्यमातून तुम्ही जसे ग्राउंड लेवलला जाऊन ॲक्च्युअल शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेत आहेत, तसं सरकारने या गोष्टी ग्राह्य धरून पुढली पावलं उचलायला पाहिजे.
गाव पुढाऱ्यांशी चर्चा करण्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी बोललं.
हो हो, 100%. कारण काय होतंय, गाव पुढारी यांना मोठे दांडगे अनुभव असतात, ॲक्च्युअल शेतकरी बाजूला राहतो आणि ते आपले इकडे हे झालं तिकडे झालं अशा गोष्टीत शेतकऱ्याला कोणीच विचारत नाही. आणि या गोष्टींमुळं जर होणारा विकास आहे तो रोखत असेल तर मग याच्या एवढं हे काय म्हणायला आपण दुर्दैव असं होतं.
आपण लोणीमध्ये होतो. Pune nashik औद्योगिक महामार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन जाते त्या शेतकऱ्यांशीच आपण प्रत्यक्ष चर्चा केलेली आहे आणि त्यांची मतं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महामार्ग व्हायला पाहिजे, मात्र त्यापूर्वी समक्ष शेतकऱ्यांशी भेटीगाठी घेतल्या पाहिजेत आणि दर निश्चिती केली पाहिजे, अशीच मतं या शेतकऱ्यांची येत आहेत. Video journalist Vilas Borsa, Sandeep Khale, Loni, Pune.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.